श्रीराम समर्थ. परमपूज्य बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार सुनील जोशी पुणे यांनी केलेला आहे. अतिशय सुंदर आहे, तो आपण पाहूयात. प्रपंच मालकीने करावा, आपण दास्यत्वाने करतो. खरं सांगायचं तर श्री महाराजांनी या एका वाक्यात वेदांताची सर्व कसोटी सांगितली आहे. ती समजण्यासाठी आपण दैनंदिन जीवनातील एक दोन उदाहरणे घेऊ. ही उदाहरणे श्री महाराजांचे वाक्य समजून घेण्यासाठी आहेत, कुणाचे दोष दाखवण्यासाठी नाही किंवा प्रपंच अशाश्वत आहे हे तत्त्वज्ञानही सांगायचे नाही. श्री महाराजांच्या विचारांमध्ये सौंदर्य काय आहे? सांगण्याची खूबी, कडू असलेली गोष्ट गोड करून सांगण्याचे अफाट कौशल्य, त्यामागची सर्वांनी नाम घ्यावे ही तळमळ, हे ते सौंदर्य होय. ते सौंदर्य आणखी विस्ताराने सांगण्याची ही थोडीशी धडपड आहे. खरं म्हणजे प्रस्तुत लेखक हा एक अतिसामान्य माणूस आहे. दुसरे असे की वाचक श्रोता रूपाने सर्वांमध्ये श्री महाराजच आहेत. म्हणजे श्री महाराजांच्या वाक्याचे अर्थविवरण श्री महाराजांना सांगण्यासारखे आहे. पण जसे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की लहान पोर वडिलांच्या ताटातले अन्न वडिलांनाच भरवते आणि मी बाबांना जेवू घालतो असे म्हणतं, त्यातला हा प्रकार आहे. असो. प्रपंचाचे आपण दास कसे झालो आहोत? पुष्कळ घरांमध्ये कामासाठी मोलकरीण असते. ती आपल्याकडे काम करते, पण तिच्यावर अवलंबून राहायची सवय झाल्यास तिला आपण कामावर ठेवले आहे की आपल्याला तिची वाट पाहण्यास, तिच्या सोयी पाहण्यास ठेवले आहे असा प्रश्न पडतो. इतके आपणच तिचे नोकर होऊन जातो. पुष्कळ लोकांना घरातल्या वस्तू, मोटारकार अतिशय नीटनेटकी ठेवायची खूप सवय असते, पण त्याचा इतका अतिरेक होतो की आपल्यासाठी गाडी आहे की आपण गाडीसाठी आहोत असा प्रश्न पडतो. ही अशीच आपली गत एकूणच प्रपंचामध्ये सर्वच बाबतीत होते. प्रपंचातला पैसा, घरदार, पतीपत्नी, मुलंबाळं, मित्र, नातेवाईक यात आपण भावनिकदृष्ट्या इतके गुंतून पडतो की यातले जरासे काही इकडे तिकडे झाले की आपण खूप अस्वस्थ होतो, चिंता करतो. म्हणजे प्रपंच आपल्यासाठी आहे की आपण प्रपंचासाठी आहोत असा प्रश्न पडतो. काही लोकांना नोकरी इतकी सर्वस्व असते की नोकरीतून रिटायर झाल्यानंतर पुन्हा एक्सटेन्शन मागतात. तेही संपल्यावर आपल्या खात्यातल्याच गोष्टी लोकांना सांगत असतात. ते विचार डोक्यातून जात नाहीत. अशी अनेक उदाहरणे सांगता येतील. प्रपंच हा साधन आहे, ते काही जीवनाचे साध्य नव्हे.
पण हा विवेक राहत नाही. प्रपंचात माणूस गुरफटून त्याचा गुलाम होऊन बसतो. श्री रामकृष्ण परमहंसांना घोर प्रापंचिक माणसांचा फार तिटकारा असे. अशी माणसे त्यांना भेटायला येत. भगवंताची जराही आवड नसलेला माणूस भेटायला येऊन गेल्यावर ठाकूर त्या जागेवर गंगाजल शिंपडायला लावत. भगवत भक्त माणूस भेटल्यावर मात्र रामकृष्णांना अपार आनंद होई. प्रपंच मालकीने करायचा म्हणजे त्यातली जड वस्तू असो वा व्यक्ती, त्याशिवाय माणसाला राहता आले पाहिजे. योगश्चिंतवृत्ती निरोधः हे सूत्र सर्वांना माहीत आहे. पण योगसाधनेमध्ये मन एकाग्र होणे किंवा निरुद्ध होणे यापेक्षाही ते ताब्यात असणे महत्त्वाचे असते. तसेच प्रपंचाचे आहे. कोणत्याही गोष्टीत व्यक्तीत जीव अडकलेला नसावा, कसलीही इच्छा नसावी. वरून सर्वांशी प्रेमाने वागावे, पण आतून निरीच्छ निरपेक्ष असावे. याबाबत श्री महाराजांचा एक फार अप्रतिम प्रसंग घडलेला आहे, तो सांगतो. म्हणजे श्री महाराजांच्या एका वाक्यात प्रपंचाचे मर्म कुठे आहे ते सहजच कळते. श्री महाराजांनी पंढरपूरला आप्पासाहेब भडगावकरांकडून राम मंदिर बांधून घेतले होते. स्वहस्ते तिथे राम, सीतामाई आणि लक्ष्मणाच्या सुरेख मूर्ती स्थापन केल्या आहेत. महाराज तिथे जात असत. तिथे जवळच राहणाऱ्या एका बाईची श्री महाराजांच्यावर फार श्रद्धा होती. तर एकदा तिथे श्री महाराज आले तर त्या बाईंनी श्री महाराजांना घरी बोलावले. जुना काळ, तेव्हा सगळ्या वस्तू सहज उपलब्ध नसत. त्या काळी बसायला पाट देणे ही विशेष आतिथ्याची बाब होती. महाराजांना ऐसपैस बसायला होईल असा पाट त्या बाईकडे नव्हता, म्हणून त्यांनी शेजारच्या बाईंना पाट मागितला. श्री महाराज चांगले वजनदार स्थूल आहेत, मग पाट मोडेल तुटेल म्हणून त्या बाईंनी बरेच आढेवेढे घेतले. त्या भक्त बाईंनी खूप विनंती केली, मी काळजी घेईन, नाही मोडणार पाट, मोडला तर नवा करून देईन इत्यादी प्रकारे विनवल्यावर शेवटी हो ना करता करता त्या बाईंनी पाट दिला. श्री महाराजांच्या भक्तबाईंनी महाराज येणार बसणार म्हणून पाट धुवून वगैरे स्वच्छ मांडला, रांगोळी काढली, सडा रांगोळीने अंगण सजवलं. ठरल्याप्रमाणे श्री महाराज आले. घरात येताच श्री महाराज म्हणाले, तो पाट काढा, मी सतरंजीवरच बसेन म्हणाले. आणि पुढे म्हणाले, इतका सगळा प्रपंच झाला पण शेवटी जीव पाटात अडकला. शेवटी असं होतं. म्हणाले, त्या बाईला दुखावलं नाही, पण प्रपंचात माणूस कसा गुंततो ते दाखवून दिलं. असे जर आपण कशातही मनाने न गुंतता प्रपंच केला तर श्री महाराज म्हणतात तसा मालकीने केल्यासारखा होईल. आपण प्रपंचाचे गुलाम होऊन प्रपंच करतो हे श्री महाराज चूक का ठरवतात? कारण अगदी आपल्या स्वतःच्या देहासकट प्रपंचातल्या सर्व गोष्टी, वस्तू, घर, दार, नवरा बायको, पोरं बाळं, नातेवाईक सगळं अशाश्वत आहे ना? मग त्यात गुंतून काय फायदा? अहो, हा सगळा वेदांतातला आत्मानात्मविवेक आहे. श्री महाराज सोप्या भाषेत आणि मोठ्या खुबीने, कौशल्याने व गोड शब्दात प्रापंचिकाला वेदांत समजावून सांगत असतात. पण त्यामागे कळकळ आहे की नुसता प्रपंच करतच माणसाचा शेवट होऊ नये, त्याला भगवत भक्तीचा लाभ झाला पाहिजे, नाहीतर जीवनात शाश्वत असं मिळवलं काय? असं होऊ नये म्हणून श्री महाराज प्रपंच मालकीने करावा, आपण दास्यत्वाने करतो असे सांगून आपले नेमके कुठे चुकते ते दाखवून देत आहेत. सर्व समर्थ गुरु आहेत ते. भक्तांच्या, शिष्यांच्या चुका दाखवणं हा अधिकार विशेष आहे त्यांचा. प्रपंच मालकीने करावा हे फार थोड्यांना कळते, त्यांचे जीवन समाधानाने भरून जाते. काहींना कळते पण वळत नाही आणि काहींना शेवटपर्यंत कळतच नाही. हे फारच भयानक आहे. प्रपंचाला अशाश्वत ठरवणे हे सध्याचे उपभोगवादी लोक जीवनातला पलायनवाद वाद आहे म्हणतात. पण मग त्यांना प्रश्न आहे की जर सर्व कसोशीने, कौशल्याने जीव ओतून संसार करणे योग्यच आहे, तर मग दुःख का होते त्यांना? जीवनाचा एक भाग म्हणून दुःख सहज का स्वीकारले जात नाही? असो, या सगळ्यापेक्षा आपण आपलं श्री महाराजांच्या पायावर डोकं ठेवावं आणि म्हणावं, अहो श्री महाराज, हे दयासिंधू, आपण आता दया करा, कृपा करा की प्रपंचातले माझे दास्यत्व तेवढे काढून घ्या आणि प्रपंचाची मालकी तुम्हीच घ्यावी महाराज. श्रीराम जय राम जय जय राम. परमपूज्य बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचारवाक्यांचा अल्पसहा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे.